राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे घेण्यात येणाऱ्या सन्मान नवदुर्गाचा या कार्यक्रमाचा आज पाचवा दिवस. आज महिला पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये कार्यक्रमाचे आयोजक जिल्हा कार्याध्यक्ष शालिनी परदेशी यांनी केले. या कार्यक्रमाला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्ष प्रज्ञाताई खोसरे डोईफुडे, कोमल राजपूत, अनुराधा प्रकाश, सुजाता कांबळे, नीता कांबळे, नंदिनी ववाळ, राणी शेख इत्यादी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. या कार्यक्रमामध्ये जिल्ह्यात विविध ठिकाणी काम करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये आयशा शेख या समर्थ राजयोगकडून, गणोरकर मॅडम या बीड संचारकडून, ज्योत्स्ना चव्हाण या मुक्त पत्रकार, अक्षरा मुळे या लोकमतकडून, मोरे मॅडम या प्रभास केसरीकडून या सर्व महिला पत्रकारांचा सन्मान करण्यात आला.
समाजामध्ये चांगलं उत्तम काम करणार आहे या महिलांना आपण सन्मानित करणार आहोत. म्हणजे दररोज आम्ही पाच जणी महिला, पहिल्या दिवशी उद्योजिका महिला होत्या, त्यानंतर शेतकरी महिला होत्या, त्यानंतर कवयित्री महिला, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील. आज आमचा पत्रकार हा समाजाचा कणा असतो. म्हणजे आमचे जे आम्हाला जे आतापर्यंत राजकीय कार्यक्रम असतील किंवा राजकीय प्रोग्राम असतील किंवा सामाजिक प्रोग्राम असतील, काही जे प्रोग्राम असतील किंवा जे बातम्या असतात त्या तुमच्यापर्यंत आमच्यापर्यंत येतात. त्यामुळे हा समाजाचा कणा असतो पत्रकारिता. त्याच्यामुळे पत्रकारितेचा खूप महत्त्वाचा रोल असतो.
आता नाही इसमें बट
आणि त्या दृष्टिकोनातून आज पाचवी माळ आहे. आज पाचव्या दिवशीचं पत्रकारांना, पत्रकार महिला यांना आम्ही सन्मानित करणार आहोत. तुमच्याही कामाला सॅल्यूट, कारण पत्रकार होणं आणि पत्रकारिता हे बातम्या देणं हे खूप सोपं काम नसतं. तुम्ही समाजातील कानाकोपऱ्यापर्यंत जातात आणि कानाकोपऱ्यातून ज्या बातम्या येतात त्या आमच्यापर्यंत पोहोचवतात. त्यामुळे तुमच्या खरंच कामाला सॅल्यूट. तुमचा आज इथं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आमच्या प्रदेशाध्यक्ष आदरणीय रुपालीताई चाकणकर यांच्या नेतृत्वाखाली तुमचा सन्मान करत आहोत. तर त्यानिमित्ताने तुम्ही आमचा सन्मान स्वीकारावा ही आम्हाला विनंती आहे. चला ताई.
चला, सगळे उभे राहा.